शहरामध्ये गेल्या काही दिवसापासनं फुटपाथ दुकानदारांच्या विरोधात निगम प्रशासन आणि पोलीस प्रशासन जे काही कारवाई करते आहेत ते बेकायदेशीर आहेत, कायद्याला धरून नाही आहेत. म्हणून या बेकायदेशीर कारवाईच्या बळी जे फुटपाथ दुकानदार पडत आहेत त्यांनी हिंमत करावी आणि या अधिकाऱ्यांवर किंवा जे कोणी कारवाई करतात त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दर्ज करावेत. नागपूर शहरामध्ये नागपूर महानगरपालिका फुटपाथ दुकानदारांच्या व्यवसायाला संरक्षण देणारा जो कायदा 2014चा आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने 2016ला जे नियम केलेले आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी करत नाही आहेत. उलट त्या कायद्याची एका अर्थानं उल्लंघन करतायत, पायमल्ली करतायत. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कायद्यामध्ये राज्य सरकारला जे निर्देशित करण्यात आलेलं आहे की योजना प्रस्तावित करावी आणि ती योजना टाउन वेंडिंग कमिटी असतील किंवा महानगरपालिका प्रशासन असतील त्यांच्याशी चर्चा करून अंतिम प्रारूप त्यांनी अधिसूचित करावी. परंतु 2017ला महाराष्ट्र शासनाने ही प्रक्रिया अवलंबली नाही म्हणून हायकोर्टाने रद्दबदल केली. 8 वर्ष झाले, आताही महाराष्ट्र शासन योजना कलम 38मध्ये जे आहेत ते प्रस्तावित करत नाही आहेत. त्याच्यामुळे नागपूर शहरातील टाउन वेंडिंग कमिटी आहे त्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये बेकायदेशीर निर्णय आहेत.
सर, आपण नितीन गडकरी यांचंही नाव घेतलं आणि काही 6 महिन्याआधी त्यांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्व ऑफिशियलला सांगितलं की रस्त्यावर एकही दुकानदार पाहिजे नाही. तर जे काही कारवाई आता सध्या होत आहे ते नितीन गडकरी यांच्या बोलण्यावर होत आहे का?
नितीन गडकरींनी स्वतः नागपूर शहरातील 3 प्रमुख अधिकारी, कलेक्टर, पोलीस कमिशनर आणि महानगरपालिकेचे आयुक्त या तिघांची मीटिंग घेऊन त्यांना तंबी दिली होती, त्यांना बजावले होते की मला सडकेवर कोणी फुटपाथ दुकानदार दिसायला नको. या निमित्तानं मी या देशाच्या मंत्रींना विचारू इच्छितो की या देशामध्ये कायद्याचा राज आहे की नाही, तुम्हाला कायदा मान्य आहे की नाही? 2014चा कायदा हा नितीन गडकरी म्हणा किंवा अन्य कोणी म्हणा त्यांनी तयार केलेला कायदा नाही आहे.
संसदेने तयार केलेला, निर्मित केलेला कायदा आहे. मला माननीय मंत्रींना एवढंच विचारायचं आहे की देशातील कायदे नागपूर शहरामध्ये लागू होणार की नाही, त्या कायद्यांचा सन्मान नागपूरमध्ये मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री करणार आहेत की नाही, एवढा माझा सवाल आहे.
तर एकंदरीत हा सर्व जो काही घटनाक्रम नागपुरात सुरू आहे त्याला तुम्ही जबाबदार नितीन गडकरींना मानता का?
या सर्व याला ते तर आहेच. गडकरी ते त्यांची भूमिका स्पष्ट आहे, त्यांना फुटपाथ दुकानदार नको, त्यांनी आदेश दिलेले आहेत. आता एका केंद्रीय मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना करावं काय? त्या आदेशाचं पालनच करणार, नाही तर ट्रान्सफर होतील. म्हणून प्रश्न असा आहे की केंद्रीय मंत्री असो, मुख्यमंत्री असो, प्रस्थापित राजकारण आता गोरगरिबांच्या बाजूनं ते उभे राहायला तयार नाही. ते कारसोबत ऑटोमोबाईल इंडस्ट्री ज्याला आपण म्हणतो याच्यासोबत ते उघडपणे उभा आहेत आणि सडके फुटपाथ दुकानदारांना खाली करून कारसाठी त्यांना सडके पाहिजे आहेत. आणि आज पूर्ण शहरामध्ये रोडच्या दोन्ही बाजूला कारं उभ्या आहेत. मी असा प्रश्न आहे माझा, कोणत्या कायदेखाली नागपूर शहरातील सडकेवर कारे उभे आहेत, कारवाई का होत नाही आहेत?
ठीक आहे. विक्की कुकरेजा काल सडनली हायलाईटमध्ये आले आणि व्यापाऱ्यांसाठी, खास करून बर्डीच्या व्यापाऱ्यांसाठी त्यांनी NMC आयुक्तांना एक निवेदन दिलं आणि पोलीस कमिशनर सुद्धा निवेदन दिलं आहे. आणि त्यानंतर पेपर जे
विक्की कुकरेजा ते दुकानदारांचे प्रतिनिधी आहे, हे लपवण्यासाठी 20 वर्ष घेतले. कालपर्यंत ते काय म्हणायचे की मी सर्वसामान्य माणसाचा, गोरगरिबांचा प्रतिनिधी आहेत. तर विक्की कुकरेजांनी ते नेमकं कुणाचे प्रतिनिधी आहेत ते दाखवायला 20 वर्ष घेतले. मला याचा की वाटते.
तर तुम्हाला वाटतं की जे काही कारवाई बर्डीत सुरू आहे त्यात एक मोठं नाव म्हणजे ते तुम्ही गडकरींचं नाव घेतलंच, त्या व्यतिरिक्त विक्की कुकरेजाही त्यांचा काही इन्व्हॉल्वमेंट आहे का?
आता प्रश्न असा आहे की बर्डीमधून हॉकर्सना जे काही कारवाई होत आहे त्याचा कारण फक्त एकच आहे, ते गोकुल मॉल जो आला आहेत तो मॉलच्या समोर हॉकर्स दिसायला नाही पाहिजे, म्हणून सर्व प्रशासन त्या मॉलची सेवा करण्यामध्ये धन्य मानत आहे.
तर विक्की कुकरेजाही एक.
विक्की कुकरेजाने उघड घेतले ना की मी हॉकर्सच्या बाजूचा माणूस नाही आहे, मी दुकानदाराचा माणूस आहे. तो दुकानदाराचे माणूस होते.
नागपुरात अशा मार्केटमध्ये 9 मॉल्स प्रस्तावित आहे, त्यात जरीपटका, गोकुलपेठ, महाल आणि अन्य.
बघा, दोन गोष्टी आहेत.
हॉकर्सचा आणि समाजातील गोरगरीब जी जनता आहे त्यांचा संबंध आहेत. तुम्ही कितीही मॉल आणल्या, परंतु समाजामध्ये गरिबी वाढत असेल तर लोक मॉलमध्ये जाणार नाहीत. लोक आपल्या उदरनिर्वाहासाठी म्हणा, आपल्या जीवनामध्ये त्यांना लागणारे जे काही वस्तू म्हणा, त्यांना शेवटी हॉकर्सकडेच जावं लागणार आहेत. म्हणून हा प्रश्न प्रशासनाचा नाही आहे, हा अर्थव्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि या अर्थव्यवस्थेमध्ये जिथे एका बाजूला गरिबी वाढत आहे, लोकांची क्रयशक्ती कम होत आहेत, त्यांची आवश्यकता हॉकर्सकडनंच पूर्ण होते. म्हणून हे दोन्ही घटक तुम्ही कितीही केले यांना तुम्ही बाहेर करू शकत नाही. मॉल्स आणून तुम्ही नागपूर शहरातील मोकळीक जागा ज्या आहेत चंद मुठभर लोकांचा घसात घालण्याचा हे सगळा प्रयत्न आहे. त्या मॉल्समध्ये अर्धे दुकान कोणी नाही आहेत, त्यांना ग्राहक नाही आहेत, म्हणून मॉल्सवाले आता ते लावतात एक पॅन्ट के पीछे 5 पॅन्ट फ्री. कशाला एवढं फ्री देऊन राहिले ते? एकामागे 5 पॅन्ट कशाला देऊन राहिले? जेव्हा आपण असं म्हणतो की सध्याचा बाजार हा ग्राहकांचा बाजार आहे, तर त्या ग्राहकांबद्दल तुम्ही का देऊन राहिले एक पॅन्टच्या मागे 5? सब दुकान में जाके देखो, आधे खाली आहे. आणि मॉल्समध्ये आज कोणते दुकान चालू आहे? रेस्टॉरंट चालू आहे. मॉल्समध्ये रेस्टॉरंटवाले खुश आहेत.